नमस्कार, आज मी लोखंडाच्या तव्यामध्ये तवा कोळंबी मसाला बनवणार आहे. खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोळंबीला हळद, मीठ आणि कोकम आगळ लावून घेतलं आहे. तुम्ही हवं असल्यास लिंबूही लावू शकता. आता इथे मी भाजून घेण्यासाठी मसाले वापरले आहेत. इथे पाववाटी खोबरं, 1 चमचा धणे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 मोठा टोमॅटो, 5-6 कढीपत्त्याची पाने आणि 2 बेडगी मिरची घेतली. बेडगी मिरचीने छान अशी चव आणि कलरही खूप छान येतो. आधी मी तव्यामध्ये छोटा चमचा तेल घेऊन यामध्ये आधी कांदा भाजून घ्यायचा. कांदा थोडासा असा गुलाबी झाला की यामध्ये आलं, लसूण, धने आणि खोबरं घालून थोडंसं छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, नाहीतर आपल्या कोळंबी मसाल्याला एकदम असा काळपट रंग येईल. हे थोडंसं व्यवस्थित भाजून झालं की यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने, टोमॅटो आणि बेडगी मिरची घेतली आहे ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. आता हे सर्व भाजलेलं मसाले आहेत ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून 1 वाटी कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडं कमी पाणी घालूनच वाटायचं, नाहीतर जास्त पाणी घालायचं नाही त्यामध्ये. आता त्याच तव्यामध्ये मी तेल घेतलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ घालून छान व्यवस्थित परतून घ्यायचे. गुलाबी होईपर्यंत कांदा आपण छान परतायचा आहे. आणि मीठ घालताना लक्षात ठेवायचं, आपण कोळंबीला सुद्धाही मीठ लावलेलं आहे, त्यामुळे कमीच मीठ असं टाकायचं आहे. तर कांदा छान असा गुलाबी झाला की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि तो असा मस्त असा नरम होईपर्यंत छान परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण मसाले घालूया. मसाल्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद घातली आहे आणि तुमच्याकडे जो साठवणीतील मसाला असेल तो मसाला तुम्ही घाला, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जेवढं घ्यायचं असेल तेवढं. मी इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला वापरला आहे. हा घरी बनवलेला मसाला असल्यामुळे यामध्ये गरम मसाला वगैरे सर्व आहे, त्यामुळे मी गरम मसाले वेगळे कुठले घातले नाही आहेत. तुम्ही साधा मसाला वापरणार असाल तर तुम्ही गरम मसाला, धना पूड वगैरे घालू शकता. तिथे मी मॅरिनेशन केलेली कोळंबी घातली आहे. कोळंबी छान असं आपण 1 मिनिटभर परतून घ्यायचे.
यामध्ये हवे असल्यास तुम्ही एखादा बटाटाही घालू शकता. खूप छान अशी त्याने टेस्ट वाढते आपल्या कोळंबी मसाल्याची. आता एक मिनटं परतून झाल्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला आहे जो मिक्सरमध्ये, त्यातील तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही घालून घ्या. म्हणजे जेवढं तुम्हाला बनवायचा आहे कोळंबी मसाला तेवढा तुम्ही यामध्ये मसाला घालून घ्यायचा. हा मसाला आपल्या दुसऱ्या भाज्यांनासुद्धा उपयोगी होतो, जसं की चिकन किंवा भरलेली वांगी आहेत, अख्खा मसूर बनवायचा असेल, या भाज्यांना तुम्ही वापरू शकता. म्हणून तुम्ही हा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता हा मसाला मी 2 चमचेच घेऊन छान असं परतून घेतलं आहे आणि यामध्ये एक लिंबाच्या गोळ्या एवढी चिंच मी भिजत ठेवली होती, त्याचा कोळ काढून घेतला आहे आणि तो कोळ घातला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोकमही घालू शकता. कोकमाची 4-5 सालं घालायची. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, म्हणजे आपली कोळंबी व्यवस्थित शिजेल आणि मसालाही खूप छान असा तयार होईल कोळंबी मसाला. त्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर पुन्हा आपण चेक करून घ्यायचे आपली कोळंबी किती शिजली आणि केवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे. तर 5 मिनिटानंतर पहा छान असं आपलं कोळंबी तयार झाले, तरी पण मी 2 मिनिटे पुन्हा झाकून ठेवणार आहे. आणि लोखंडाच्या तव्यात किंवा कढईत भाजी बनवली की आपण ती लगेच वेगळ्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, नाहीतर ती काळपट होते. पण लोखंडाच्या तव्यात बनवलेली भाजी खूप छान टेस्टी लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता हे पहा मी 2 मिनिटं झाकून पुन्हा ठेवलेलं आणि मस्त असा परफेक्ट माझा कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की असा बनवून बघा. आणि माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता सर्वात शेवटी यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण कोळंबी मसाला आपला तयार आहे.